नमस्कार शेतकरी मित्रांनो, गावठी फार्म या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आता जून, जुलै, ऑगस्ट आणि आता जुलै महिना चालू आहे. शेतकरी मित्रांनो, बऱ्याच शेतकऱ्यांच्या मनामध्ये प्रश्न असतो की आपण आंबा कलम केल्यानंतर साधारणपणे किती दिवसामध्ये त्याला नवीन पालवी फुटायला सुरुवात होते. तर आज या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला ते सांगणार आहे की आंबा कलम केल्यानंतर साधारणपणे किती दिवसामध्ये त्याला पालवी फुटायला सुरुवात होते. तर शेतकरी मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलवरती आपण नवीन असाल तर आपल्या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब नक्की करा आणि व्हिडिओ देखील लाईक नक्की करा. तर शेतकरी मित्रांनो, आपण बघू शकता की साधारणपणे आपण आंबा कलम केलेला होता आणि सर्व फांद्याला आत्ता कोमारे फुटायला सुरुवात झाली. फक्त एक फांदीला फक्त कोमारे फुटले नाहीत, नाहीतर आपण बघू शकता की सर्व फांद्यांना आता कोमारा फुटायला सुरुवात झालेली. तर बरेच शेतकरी कलम करतात, परंतु त्यांना मनामध्ये प्रश्न असतो की आपण कलम केला परंतु किती दिवसामध्ये आपल्याला नवीन पालवी हे फुटायला सुरुवात होते. तर शेतकरी मित्रांनो, प्रामुख्याने जर आपण विचार केला तर जून, जुलै, ऑगस्ट या 3 महिन्यामध्ये प्रामुख्याने आंबा कलम केला जातो. परंतु जून महिना आपल्याला कलम करण्यासाठी गटत नाही. तर कारण काय, तर कारणचा जर विचार केला आपण तर सुरुवातीला काय होतं की जे पण आपल्याला बेबी प्लांट असतात, जे म्हणजे की आपण कोयाद्वारे गावरान पद्धतीची जर आंबे उगवून आणण्यासाठी जून महिन्यामध्ये आपल्याला अवेलेबल होत नाही. साधारण तुरळक एखाद्या वेळेस आपल्याला अवेलेबल होतात, परंतु जुलै आणि ऑगस्ट या महिन्यामध्ये आपल्याला भरपूर प्रमाणामध्ये कोया आणि त्याचे फाते हे मिळत असतात. त्यामुळे आपण जुलै महिन्यामध्ये आपण चांगल्या पद्धतीने आंबा कलम करू शकतो. आता मेन प्रश्न आला आपल्यासमोर की आंबा कलम हा केल्यानंतर साधारणपणे किती दिवसांमध्ये त्याला पालवी फुटवायला सुरुवात होते. तर शेतकरी मित्रांनो, आता आपण बघू शकता की साधारणपणे 19-20 दिवस पूर्ण झाले आहेत आणि ह्या दिवसामध्ये आपल्याला चांगल्या पद्धतीने पालवी फुटायला सुरुवात होते. जर शास्त्रीय पद्धतीने विचार जर केला आपण तर 20 ते 22 दिवसामध्ये चांगल्या पद्धतीने आपली पालवी फुटायला सुरुवात होते. जर आपण कलम करते वेळेस चांगल्या पद्धतीने जर कलम केला असेल तर ह्या टायमामध्ये आपल्याला पालवी फुटायला सुरुवात होते. आता शेतकरी मित्रांनो, आपण बघू शकता की आपण म्हणत असताना पॉलिथिन आपण का बांधलेली, तर पॉलिथिनचा जर आपण विचार केला तर पॉलिथिन बांधल्यामुळे काय होतं की आपलं 90% तर कलम हे सक्सेस होतं. आपण चांगल्या पद्धतीने जर केलेलं असेल तर. जर वाईट म्हणजे थोडं जर चुका झाल्या असतील तर आपलं कलम वाळून जातं. जर पॉलिथिन बांधली तर आपल्या लवकरात लवकर कलम हे चिटकतं. साधारणपणे 17-18 दिवसात कमीत कमी वातावरणाच्या अवलंबून आहे. वातावरण जर चांगलं गारठ्याचं वातावरण असलं, जास्त प्रमाणात उष्णता नसली, ऊन पडत नसलं तर आपला कलम हा 17-18 दिवसामध्ये चांगल्या पद्धतीने अशी पालवी फुटायला सुरुवात होते. तर आता शेतकरी मित्रांनो, आणखी एक प्रश्न की आता आपली पालवी फुटलेली परंतु दोन जीव एकत्र झालेले नाहीत, आणखी साधारणपणे 5 ते 6 महिने कालावधी लागतो की चांगल्या पद्धतीने दोन्ही फांद्या एकमेकाला चांगल्या चिटकतील आणि एक वर्षामध्ये आपल्याला जे पण आपण कलम केले ते आपण लागवडीसाठी आपल्याला तयार होते. आता बघू शकता की लहान पिशवीमध्ये आपण कलम केले, परंतु कलम जे केलेलं आहे ते 2-3 महिन्यामध्ये आपण पिशवी बदलली पाहिजे. त्याचं कारण म्हटलं तर काय होतं की जे मुळे आहेत ते जास्त प्रमाणामध्ये वाढत असतात. तर अशा पद्धतीने आपण भेट कलम आपला साधारणपणे 20 ते 22 दिवसामध्ये फुटतो. हा आपला सर्वात व्हिडिओचा मेन प्रश्न होता. तर आपल्याला व्हिडिओची माहिती कशी वाटली, माहिती जर चांगल्या पद्धत म्हणजे माहिती जर आवडली असेल तर कमेंट्समध्ये आम्हाला आपली प्रतिक्रिया नक्की सांगा आणि आपल्या व्हिडिओला देखील लाईक करा आणि यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करा की जेणेकरून असेच नवीन नवीन व्हिडिओ आपल्याला पाहण्यासाठी मिळतील. तर धन्यवाद.